अॅल्युमिनियमच्या तव्यावरती असा जर जाडसर काळा थर झाला असेल तर हा थर काढायचा म्हटलं तर आपल्याला आधीच टेन्शन येतं, कारण याला फार वेळ जातो. पण पाच मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हा स्वच्छ केलाय. स्मार्ट पद्धतीने जर आपण काही गोष्टी केल्या तर त्या फार इझिली आणि खूप फास्टरित्या क्लीन होतात. त्याचबरोबर अशा पद्धतीने गाळण्या चमचे जर तुम्हाला क्लीन करायचे असेल आणि ह्या दोन्ही टीप बघायच्या असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात. सकाळ सकाळ चहा झाला आणि माझी नजर पडली ती म्हणजे या गाळण्यांवरती. आता तुमच्याही गाळण्या फार काळपट झाल्या असेल तर त्या कशा स्वच्छ करायचा न धुता, चला ही टीप त्यासाठीच. तुमच्याही घरी गाळण्या असतीलच, पण काय होतं की कालांतराने यामध्ये ना पत्ती जाते, हे जे होल आहे त्यामध्ये, आणि मग त्या काळपट दिसायला लागतात आणि ह्या बॉर्डरला सुद्धा काळा असा थर जमा व्हायला लागतो. त्याचबरोबर हे जे काही चमचे आहेत त्याची ही जी डिझाईन असते ह्या डिझाईन मध्ये सुद्धा खूप काळपटपणा झालेला असतो. तर असे चमचे चाकू स्टीलचे असतील, त्याचबरोबर या छोट्या मोठ्या गाळण्या सगळ्या आपण याने साफ करणार आहोत. तुम्ही बिफोर कंडिशन बघू शकता किती घाण झालेला आहे. आता हे सगळं आपण स्वच्छ करणार आहोत. फक्त जर प्लास्टिकची तुमच्याकडे चहा गाळणी असेल तर ती कशी करायची हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे, कारण प्लास्टिक वितळू शकतं. तर तुम्ही बघू शकता मी इकडे गाळण्या आणि चमचे सुद्धा काढलेत, पण आपल्याला असं भांडं घ्यायचं आहे, स्टीलचं असेल किंवा अॅल्युमिनियमची कढई असेल जी ऑलरेडी काळी झालेली आहे, म्हणजे हातोहातच तुमची कढई सुद्धा आतून व्यवस्थित साफ होते. तर तुम्ही बघू शकता ही अॅल्युमिनियमची कढई आहे आणि पूर्ण काळी झालेली आहे. आता ही कढई आपण हात न लावता तीस ते चाळीस टक्के याने साफ होणार आहे. तर सगळ्यात प्रथम आपल्याला ही गॅसवरती ठेवून इतकं थ्री फोर्थ एवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता बघा जास्त पाणी टाकायचं नाही, कारण यामध्ये आपण काही इन्ग्रेडियंट घालणार आहोत तर ते उतू जाऊ शकतं, त्यामुळे थ्री फोर्थ. पण भांडं असं मोठं घ्या जेणेकरून तुमच्या सगळ्या गाळण्या चमचे वगैरे बसतील. जर मला ही लहान वाटली तर मी दुसरी नक्की घेणार आहे. पण हे बघा एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. आता याला उकळी येऊ द्यायची. तर तुम्ही बघू शकता याला उकळी यायला लागली. आता मी एक लिंबू घेतला आहे आणि या लिंबाचा पूर्ण रस यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि त्याचं साल सुद्धा यामध्येच टाकायचं. एक ते दोन लिंबाचा रस तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं डिटर्जंट, पावडर डिटर्जंटच टाकायचं आहे तुम्हाला. जसं आपण यामध्ये डिटर्जंट टाकतो ना, आच एकदम मंद ठेवायची आणि मग टाकायचं. आणि कसं आहे हे आच मोठी ठेवली तरी उतू जाऊ शकते. हे बघा पूर्ण वरती यायला लागलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक चमचा सोडा. सोडा आणि लिंबू आणि निरव्याची रिॲक्शन व्हायला सुरुवात होते. हे बघा आता यामध्ये सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट टाकायचा आहे तो म्हणजे सिट्रिक ॲसिड, ज्याला लिंबू सत्व म्हटलं जातं. हे तुम्हाला पावडर फॉर्म मध्ये सुद्धा मिळू शकतं. हे टाकत असताना आज एकदम लो ठेवा. बघा चाललंच ते वरती, अशा पद्धतीने वरती जातं.
तर यामध्ये लिंबू सत्व एक चमचा आपल्याला टाकायचा आहे. गॅस बंद आहे. आता बघा मी गॅस चालू केला आहे आणि मंदच आच ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला सगळे जेवढे चमचे आहेत, चाकू आहेत, सगळं टाकायचे. पण लक्षात घ्या, जेही तुम्हाला स्वच्छ करायचं ते पूर्ण यामध्ये बुडलं पाहिजे. आता गाळण्या टाकत असताना अशा टाकायच्या म्हणजे व्यवस्थित राहील. आता प्लास्टिकची जर असेल तर कसं करायचं, तर फक्त हे एवढं टाकायचं असं, हे पूर्ण प्लास्टिक बुडू द्यायचं नाही किंवा हे सगळं उकळू द्या, त्यानंतर आपण हे टाकलं तरीही चालते. फक्त हे खूप घाण झाली म्हणून मी या स्टेजला टाकते आणि गाळण्या अशा बुडल्या गेल्या पाहिजे. आता यावरती आपण पाणी टाकूयात, आच मोठी ठेवूयात. आता याला उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवरती दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे चांगलं होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी रिझल्ट दाखवते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण जी घाण आहे ना ती अशा पद्धतीने कडेला येते. हे पहा, तुम्हाला जर काळं दिसत असेल, पूर्ण घाण अशी कडेला येते आणि याला उकळी यायला लागते, सगळी घाण निघून जाते. बघा या पद्धतीने जर तुमच्याकडे डिशवॉशर नसेल ना तर अशा पद्धतीने करा. डिशवॉशर असलं तर गाळणा खूप छान निघतात, पण सगळ्यांकडे डिशवॉशर असेल असं होत नाही ना, तर त्यामुळे हे बघा मी आता मंद आच केलेली आहे आणि आता बघा याला उकळी यायला लागली. आता लगेच मंद आच ते मीडियम आच ठेवायची आहे आणि चांगलं उकळू द्यायचं आहे दहा ते पंधरा मिनिटं. तर तुम्ही बघू शकता दहा मिनिटं झालेले आहेत आणि हे असंच उकळत आहे. तर याचा कलर बघू शकता किती चेंज झाला. आता एकदम हाय फ्लेम करायची आणि हे जोपर्यंत कोमट होत नाही पाणी तोपर्यंत आपल्याला हे सगळ्या गाळण्या यामध्येच ठेवायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता हे फार गरम आहे, पण कोमट होऊ द्यायचं जर जास्त घाण नसेल झालं तर. आणि आता ही प्लास्टिकची अशी याच्यामध्ये ठेवायची थोडीशी. आता तुम्हाला मी याचा रिझल्ट दाखवते. हे बघा न घासता आपले निघाली. आता यामध्ये जे अडकले आहे थोडंफार कण, तर ते जुनं टूथब्रश घ्यायचं, ह्या पाण्यामध्ये टाकायचं आणि अशा पद्धतीने घासून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हे टूथब्रश जर आपण घेतलं ना तर यामध्ये जे काही अडकलेलं आहे ते फार इझिली निघतं. असं जुना पुराणा आणि थोडासा हार्ड ब्रिसल्सवाला घ्यायचा. हे पुन्हा एकदा डिशवॉश लिक्विडने तुम्ही स्वच्छ घासून घेऊ शकता आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. हे पहा रिझल्ट तुमच्या अगदी समोर आहे, कशी झाली होती आणि आता बघा असं वाटतच नाहीये की जुनीच आहे, एकदम नवी केली आहे. आणि हे पण बघा एकदम नवी वगैरे झाली आहे. आणि चमच्यांनी तर हे पहा, तर हे बघू शकता मंडळी, आपल्या पूर्ण घासण्यातला पूर्ण पत्ती, काळपटपणा सगळं निघालेलं आहे. एकदम नव्या कोऱ्या झाल्या आहेत. आणि चमचे बघू शकता, पूर्ण डिझाईन काळपट झाली होती, पूर्ण स्वच्छ निघाले आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, एकदम जबरदस्त निघतं. चमचे असतील, गाळण्या असेल, छोटे चमचे असेल, सगळं काही साफ करू शकता या पद्धतीने. तर प्लास्टिकची गाळणी थोडीफार निघाली होती, तर हे बघा आता एक दोन मिनिटं अशीच ठेवणार आहे मी यामध्येच, जेणेकरून ती सुद्धा व्यवस्थित साफ होईल. पण खरं तर प्लास्टिकचा वापरायला नाही पाहिजे, आता अशाच गाळण्या वापरायला पाहिजे. आता उन्हात सुकवल्यात. चला टिप नंबर दुसरी बघूयात. तर बघू शकता तुम्ही, आपण प्लास्टिकची सुद्धा क्लीन केली आहे आणि हे बघू शकता एकदम जबरदस्त क्लीन झाली आहे बघा. अशा पद्धतीने सगळ्या घासण्या आपल्या स्वच्छ झालेल्या आहेत. चला मंडळी, टिप नंबर दुसरी बघूयात. तुमचाही अॅल्युमिनियमचा तवा अशा पद्धतीने फार काळाकुट्ट झाला असेल तर हा अॅल्युमिनियमचा तवा अगदी पहिला जसा होता तसा कसा काढायचा ते बघणार आहोत. अशी काळपट थर जर नॉनस्टिकला सुद्धा आली असेल तर तुम्हाला ही स्टेप फॉलो करायची, पण काही गोष्टी तुम्हाला काळजीपूर्वक करायच्या, त्या मी तुम्हाला व्हिडिओ समोर जसं जसं जाईल तसं सांगेल. सगळ्यात पहिले अॅल्युमिनियमचा तवा एकदम कडक गरम करायचा, एवढा गरम करायचा की त्याच्या अशा पद्धतीने फ्युम्स निघाल्या पाहिजेत बघा. त्यानंतर सराटा घ्यायचा किंवा चाकू घ्यायचा. चाकू घ्याल तर एकदम अलगदरित्या तुम्हाला काय करायचंय, यावरती जी जाडसर थर आलेला आहे तो अशा पद्धतीने काढत चालायचा आहे. आपल्याला ना हे स्टेप करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपण जर असंच करायला गेलं तर मग ब्लेडचा वगैरे वापर करावा लागेल, असं काहीही करायची गरज नाही आहे आपल्याला. तर आपल्याला जेवढं जमेल तेवढं ही जी काळी थर आहे ती काढून घ्यायची. आता जर नॉनस्टिकचा तवा असेल त्याला सुद्धा तुम्हाला सेम प्रोसेस करायची आहे, फक्त चाकू वापरायचा नाही, जेणेकरून नॉनस्टिकची कोटिंग निघायला नको. सगळी काळपट थर काढून घ्यायचा, पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं, त्यामध्ये बेकिंग सोडा टाकायचा आहे एक चमचा, त्यानंतर लिंबू सत्व ज्याला सिट्रिक ॲसिड म्हटलं जातं, जे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध होतं, ते सिट्रिक ॲसिड एक चमचा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे यामध्ये. आणि नंतर एक लिंबाचा रस तुम्हाला सालासकट यामध्ये टाकून घ्यायचा आहे. व्हिनेगर असेल तर व्हिनेगर सुद्धा तुम्हाला इकडे टाकायचं आहे. व्हिनेगर ऐवजी लिंबू घेऊ शकता किंवा लिंबू ऐवजी व्हिनेगर घेऊ शकता आणि दोन्ही घेतलं तर उत्तम. त्यानंतर आपल्याला निरमा टाकायचा आहे, याला उकळी काढून घ्यायची. आपण हे का केलं, कारण जेव्हा आपण हा अॅल्युमिनियमचा तवा गरम करत होतो तेव्हा मध्यभागी जो पांढरा भाग होता तो काळपट झाला होता, त्यामुळे आपल्याला तो निघण्यासाठी ही स्टेप करायची आहे. आणि जी साल आहे त्या सालेने अशा पद्धतीने जे काठा आहे तिथे घासून घ्यायचं आहे. आता हे गरम आहे, हे सोल्युशन तुम्ही ना एखाद्या का याच्यामध्ये काढून घेऊ शकता, सराट्याने पुन्हा काढायचं. तारेची घासणी आपल्याला घ्यायची आणि आता हळूवारपणे हे करून घ्यायचं. आता हा तवा गरम आहे त्यामुळे अलगदरित्या तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे, एकदम व्यवस्थितरित्या करायची आहे. आणि अॅल्युमिनियमच्या तव्यासाठी तारेची घासणी घ्यायची आहे. अॅल्युमिनियमचा तवा जर नसेल तुमच्याकडे अशा पद्धतीने किंवा मग नॉनस्टिकचा तवा तुम्हाला घासायचा आहे तर इकडे तारेची घासणी वापरू नका, तुम्हाला इथपर्यंतच ते करायचं आहे. नंतर तुम्हाला अशा घासणीने किंवा इथे सँड पेपर मी घेतलाय, सँड पेपरने घासत बसायचं नाही. तर सँड पेपर घेतला आहे, अल्युमिनियमचा तवा आहे म्हणून, आणि सँड पेपरने फार इझिली क्लीन झालंय. तुम्ही ब्लेड घेऊ शकता, पण ब्लेडने हात कट व्हायची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही बघू शकता रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. कसा काळा कुट्ट पहिली झाला होता आणि आता आपण किती स्वच्छ काढलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला दोन्ही टिप कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायचं बिलकुल.